अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर या पितृपक्षाच्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये आपल्या घराजवळ कुटुंबातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात. हे जे पितर असतात ना ते आपल्या घराच्या आसपासच कुठेतरी घुटमळत असतात. बघा, आता तुमचा या गोष्टींवरती विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण या ज्या काही गोष्टी आहेत ना या गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य आहे. घरामध्ये अशा काही गोष्टी तुम्हाला मी बघा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. घडल्या किंवा तुम्हाला दिसल्या तर तुमचे पितर तुमच्या घराच्या आसपासच आहेत, जवळच आहेत, तुम्हाला समजायला हरकत नाही. आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे तर मग तो आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. त्यांचे आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या असतात. तर काही संकेत मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या संकेतांमधून तुम्हाला कळलंच की तुमचे पूर्वज जे आहेत बघा ते पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या जवळपासच असतात आणि पितरांचा अर्थातच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तुम्हाला काही उपाय करायचे असतात. तर बघा, पितृपक्षाला सुरुवात झालेलीच आहे. आणि बघा, दोन ऑक्टोबरला ही जी सर्व पितृ अमावस्येने हा पितृपंधरवाडा जरा जो आहे तर तो संपणार आहे. बघा, जसं गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवस असतात, नवरात्र नऊ दिवसांची असते, तसंच पितृपंधरवाडा हा पंधरा दिवसांचा असतो. या पंधरा दिवसांच्या काळामध्ये कृपा करून सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला पितरांसाठी जितक्या सेवा जितके उपाय करता येतील तितके करा. वारंवार मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगितलेलंच आहे की आणि पितरांची सेवा कशी करावी, काय नाही, काय उपाय केले पाहिजेत या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओ जे आहेत ते पाहू शकता. तर बघा, आपण आपल्या पितरांसाठी आपल्याला या काळामध्ये कुठले नियम पाळायचे आहेत, कुठल्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी करू नयेत. बघा, आपण जर काही गोष्टी खरेदी केल्या तर बघा आपले पित्र आपल्या प्रग प्रगतीवरती प्रसन्न होतात. ही सगळी सविस्तर माहिती जी आहे ना मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे. बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगितलेलंच आहे. या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा, कारण तुम्ही देवाची सेवा करताय पण तुम्ही पितरांची सेवा करायला विसरत असाल तर मग तुमच्या देवाच्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. भलेही बघा आपले पित्र नाराज झाले ना तर ते माफ करत नाहीत. देव एक वेळ आपल्याला माफ करू शकतात पण आपले पित्र आपल्याला लवकरात लवकर माफ करत नाहीत. आणि बघा, आपल्याला प्रखर पितृदोष घालवण्यासाठी खूप कठीणातील कठीण सेवा उपाय वगैरे तुम्हाला करावे लागतात, तेव्हा कुठे पितृदोष जो आहे तो कमी होतो आणि आपण बघा केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते आपल्याला मिळायला लागतं. म्हणून या पंधरवाड्यामध्ये या सेवा उपाय तुम्ही केले तर कुठे ना कुठे तुमच्या डोक्यावरचा जो पितृदोष आहे तर तो जाण्यासाठी तुम्हाला मदत होईल. बघा, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास तुम्हाला या ज्या काही गोष्टी दिसल्या तर तुम्ही समजून जा की तुमचे पितृ जे आहेत तर ते तुमच्या घराच्या जवळपासच आहेत, असं शंभर टक्के समजायला तुम्हाला काहीही हरकत नाही.
मी तुम्हाला वारंवार सांगते की या गोष्टी पटत असेल की तरच तुम्ही हा व्हिडिओ जो आहे ना तो प पूर्ण बघू शकता, नाहीतर हा व्हिडिओ तुम्ही इथे स्किप केला तरीसुद्धा चालेल. बघा, शास्त्रामध्ये सुद्धा या काही ज्या गोष्टी आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्या गोष्टींमध्ये तथ्यसुद्धा आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर बघा त्यांचे सगळे सोपस्कार पार पाडले जातात, तर काही गोष्टी काही ठिकाणी पाळल्या जातात, काही ठिकाणी काही तिथी पूजा वगैरे केल्या जात नाहीत. बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे लोक त्यांचं सगळे तिथी करत असतात, दहावं, अकरावं, बारावं, तेरावं जे काही असतं ते करत असतात, श्राद्ध घातलं जातं. पितरांची काही इच्छा अर्धवट राहिली असेल तर त्याच्यावरती आपल्याला काही उपाय करायचे असतात, कारण ते पित्र जर अतृप्त असतील तर मग अतृप्त आत्मा असल्यामुळे त्यांच्या पुढच्या पिढीला म्हणजेच आपली जी चालू पिढी आहे त्यांना मग त्रास होत असतो, म्हणजे मुलांना कष्ट होत असतात. बघा, घरामध्ये मुलाबाळांचे लग्न ठरत नाहीत किंवा शिक्षणामध्ये बाधा येणं, अडचणी येणं, त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये प्रॉब्लेम्स येणे, घरात सतत क्लेश कलह चालू राहणे, हे जे बघा पितृ हे सर्व पितृदोषांचंच कारण आहे. म्हणूनच तुम्ही बघा या काही गोष्टी आहेत ना ज्या मी तुम्हाला सांगते त्या तुम्ही नक्की करा. आजकाल बघा लोक प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी पितृशांती करत असतात. ज्यांना पितृतिथी माहीत नाही तर ते लोक या सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला अघोरी द्यायची आहे तर बघा त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर बघा हे सर्व जर तुम्हाला शांततेमध्ये करायचं आहे, जेणेकरून बघा तुम्हाला सगळं कसं करायचं अगदी सगळी व्यवस्थित माहिती मिळेल. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये पितृ आपल्या जवळच, घराजवळच, कुटुंबामध्ये कुठेतरी घुटमळत असतात. त्याच्याबद्दलचे काय संकेत आहेत, कुठले संकेत आहेत, अशा गोष्टी घडल्या की आपल्याला समजायला पाहिजे की पितृ आपल्या जवळच आहेत आणि यामध्ये तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. उलट बघा आपल्याला चांगली गोष्ट आहे की ते आपल्या जवळपासच आहेत असं आपल्यावर कळल्यावर त्यांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. त्यातल्या त्यात आता पहिला उपाय, पहिला संकेत बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये लाल मुंग्या अचानक झाल्या. बघा आपल्या घरामध्ये कधी काही किडे मकडी, जाळी जळमटं किंवा अचानक तुम्हाला लाल मुंग्या दिसायला लागल्या, तुम्ही घरामध्ये कुठेही समजा तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुम्हाला घरामध्ये लाल मुंग्या दिसायला लागल्या भरपूर प्रमाणामध्ये तर पितृ आपल्या आसपासच असण्याचं ते एक लक्षण मानलं जातं. तुमचे पूर्वज तुम्हाला मुंग्यांच्या रूपामध्ये भेटायला आलेले आहेत असं तुम्हाला समजायला हरकत नाही. मग या परिस्थितीमध्ये तुम्ही त्या मुंग्यांना काहीतरी खायला देऊ शकता, साखर टाकू शकता, पीठ टाकू शकता, काहीतरी त्या मुंग्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. उगाचच तुम्हाला त्या मुंग्यांना मारून काहीतरी करायचं नाही. जो झुरळ वगैरे मारण्याचा खडू वगैरे किंवा स्प्रे वगैरे तुम्हाला मारून त्यांना तिथून हाकलून घालण्याची चूक तुम्ही करू नका. कारण बघा त्या मुंग्या आहेत, त्या आपल्या काही मारून टाकणार नाहीत. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या, त्या अमुक एक वेळपर्यंत तिथे थांबतील आणि त्यानंतर त्या स्वतःच बघा त्या तिथून निघून जातील, पण त्यांना तुम्ही मारू नका. बघा तुम्हाला कुठेतरी बघा थोडंफार खायला त्यांना टाकलंच पाहिजे. यानंतर बघा पुढचा जो संकेत आहे तर तो म्हणजे तुमच्या अंगणातील तुळस. तुमच्या अंगणातील तुळस जर या काळामध्ये सुकली असेल, तुमची चांगली बहरलेली अगदी टवटवीत असलेली तुळस जर तुमची सो तुळस जी आहे ती सुकायला लागली तर बघा अचानकपणे ते रोप जे आहे तर ते थोडंसं रोपटं जे आहे ते तुळशीचं तर ते पिवळं पडायला लागतं आणि सुकायला लागतं. तर मग अशा वेळी तुम्हाला समजून जायचं आहे की तुमचे पूर्वज जे आहेत तर ते तुमच्या जवळपासच आहेत, तसंच ते काही कारणांमुळे तुमच्यावरती नाराज आहेत. त्यामुळे तुम्हाला पितरांच्या शांतीसाठी काही उपाय जे आहेत तर मग ते करायचे आहेत. मग पितृपक्षामध्ये तुम्ही त्यांच्या तिथीला तुम्ही नैवेद्य द्या, अघोरी द्या. सर्व पितरी अमावस्येला बघा पितरांच्या नावाचे स्मरण करून तुम्ही त्यांना घास घाला. त्याच्यानंतर बघा तुम कुत्री, कावळा, गाय यांना या दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये तुम्हाला चारा खायला द्यायचा आहे. गाईला सुद्धा तुम्हाला चारा खायला द्यायचा आहे. या ज्या सर्व गोष्टी आहेत या दान केल्यामुळे बघा आपले जे पितृ आहेत तर ते आपल्या पितरांची जी नाराजी आहे तर ती दूर होते आणि ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यानंतर बघा पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे, कारण पिंपळाच्या झाडावरती पूर्वजांचं वास्तव्य असतं, पितृंना ते समर्पित असतं. म्हणून पितृपक्षामध्ये अचानक घराजवळ तुम्हाला एखादं पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं, बघा कधी कधी भिंतीतून सुद्धा छोटंसं पिंपळाचं रोपटं जे आहे ना तर ते बाहेर आलेलं दिसतं. घराची भिंत असते ना त्या घराच्या भिंतीमधून सुद्धा पिंपळाचं रोपटं जे आहे ना तर ते तुम्हाला आलेलं दिसतं. बघा छोटंसं पिंपळाचं रोपच आपल्याला दिसतं. तुम्ही पाहिलंच असेल पार्किंगमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे पण तुम्हाला अचानकपणे पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं तर ते पण पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करा, त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, दिवा लावा, अगरबत्तीने ओवाळा आणि त्याच्यानंतर त्याला जल अर्पण करा आणि तुम्ही नमस्कार करा, पितरांचे स्मरण करा. यामुळे पितृदोष जो आहे तर तो दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ते झाड बघा उगाचच तुम्ही उपटून टाकू नका, कारण छोटंसं झाड जर उगवलेलं असेल तर त्याचा आपल्याला काहीही त्रास होत नाही. यानंतर नंतर बघा पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक घराभोवती तुम्हाला काळा कुत्रा दिसला, घराच्या आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला जर काळा कुत्रा दिसला तर बघा तो आपल्या आजूबाजूला पितरांच्या सहवासाचं ते एक लक्षण आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये काळ्या कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानले जातात. या दिवसामध्ये काळा कुत्रा दिसणं हे खूप शुभ मानलं जातं, म्हणजे तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न आहेत, ते तुमच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहेत असा तो संकेत असतो. तर यावेळेस तुम्ही त्या कुत्र्याला चपाती द्या, काहीतरी त्याला खायला द्या, उगाच त्याला हाडहुड हाडहुड म्हणून हकलावून देऊ नका. या पितृपक्षाच्या काळामध्ये बघा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपले पितृ येऊन आपली परीक्षा घेत असतात. म्हणून अतिशय बघा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल कुठल्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे याबद्दलचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा. बघा खूप महत्त्वाची माहिती आहे ही. त्यामुळे बघा पितृपक्षाच्या काळामध्ये कावळ्यालासुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण गच्चीवरती कावळ्यासाठी घास ठेवत असतो. कावळ्याच्या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात म्हणून आणि आपण दिलेलं जे काही अन्न आहे ते ग्रहण करत असतात. तर या पितृपक्षामध्ये तुमच्या इथे झाडावर आसपास जवळपास घराच्या खिडकीजवळ कुठे जर तुम्हाला कावळा घरी आला तर त्याला पोळी, चपाती, भात काहीतरी तुम्हाला खायला टाकायचं आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या पितरांची कृपादृष्टी तुमच्यावरती झालेली आहे. तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत म्हणून ते कावळ्याच्या रूपाने तुमच्या घराजवळ आलेले आहेत. तर त्यावेळेस आपल्याला कावळ्याला काही ना काही खायला टाकायचंच आहे. यासोबतच बघा पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये कधी नाही पण अचानकच बघा तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला तुमचं कोणी पूर्वज आलं, काहीतरी तुमच्याशी बोलतंय वगैरे किंवा फक्त असे दिसून गेले तर स्वप्नामध्ये तरीसुद्धा बघा तुम्हाला समजून जायचं आहे की तुमचे पितृ जे आहेत ना तर ते तुमच्या आसपासच आहेत. हा एक त्यांचा संकेत असतो. यासोबतच बघा पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक एखाद्या फु फुलाचा किंवा अत्तराचा सुगंध येणे म्हणजेच तुम्हाला असं खूप मधूनच एक सुवास सुगंध येतो. बघा हे एक चांगलं संकेत असतं. त्यानंतर बघा या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या कोणीतरी पूर्वजांचा फोटो सापडतो किंवा काहीतरी पत्र वगैरे जुनं एखादी त्यांची वस्तू सापडते. आपण अगदी शॉक्ड होऊन जातो आणि ते बघून बापरे एवढी जुनी ही वस्तू आपल्याला इथे सापडलेली आहे. कारण बघा आपण आवराआवर तर दिवस या दिवसांमध्ये करतच असतो, कारण आता पुढे नवरात्र आहे, दिवाळी आहे. पण अचानकपणे तुम्हाला अपेक्षा नसताना असं जुनं काहीतरी पूर्वजांचा फोटो, पूर्वजांची पत्र किंवा एखादी त्यांची वस्तू तुम्हाला जर दिसत असेल तर बघा हे सुद्धा एक शुभ संकेत आहे. तर ते उगाचच तुम्ही फेकून देऊ नका. एक आठवण म्हणून तुम्ही एक छोटीशी वस्तू ती तुमच्या जवळ ठेवू शकता. त्यानंतर बघा पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक तुमच्या घरामध्ये काहीतरी वेगळेच बदल झाले, म्हणजे चांगले बदल झाले, एखादी नैसर्गिक घटना घडली, वातावरणामध्ये अचानक बदल झाले तर हे सुद्धा एक चांगले संकेत असतात. त्यानंतर जसं तुम्हाला मी सांगितलं की पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितृपृथ्वीवरती येत असतात आणि आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे तुमच्या दारामध्ये कोणीही आलं मागायला काही आलं वगैरे बघा तर त्याला मी म्हणत नाही की अगदी स सढळ हाताने तुम्ही त्यांना देऊन टाका, पण तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र, पाणी तुम्हाला जे काही शक्य होईल ते तुम्ही द्या. पैसे द्या त्यांना जर शक्य झाले तर. तुम्ही त्यांना जितकं शक्य होईल तितकं त्या दारामध्ये जे कोणी आलं असेल ना तर त्यांना हाकलवून लावू नका. बघा बऱ्याच आजकाल बघा बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे गरीब लोक पण येत असतात, त्यांना तुम्ही दान करा. दानाला पण खूप महत्त्व आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर बघा छोटा मोठा पितृदोष हा असतोच असतो. त्यामुळे आपल्याला या पंधरा दिवसांमध्ये खूप काळजी घ्यायची आहे. सगळे नियम पाळून व्यवस्थितपणे वागायचं आहे, जेणेकरून आपले पित्र, आपले जे पूर्वज आहेत ते प्रसन्न होऊनच त्यांच्या स्थळी परत जातील. आपल्यावरती उगाचच ते नाराज होऊन जाणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.